काल श्रावणातला तिसरा सोमवार. आमच्या घरी होती श्रावणी. प्रत्येक सोमवारी आपण कोणाला तरी आपल्या घरी केळीच्या पानावर छानपैकी उपवास सोडायला बोलवतो. आमच्या घरी असतो वरच्या देवाचा नैवेद्य. लहानपणापासून आम्ही हेच ऐकत आलोय. काही ठिकाणी त्याला वरल्या आप्पाचा नैवेद्य, कटाचं जेवण असं सुद्धा म्हणतात. सगळ्यांना आम्ही छानपैकी जेवायला बोलवतो, एकत्र बसून गप्पा गोष्टी करतो, केळीच्या पानावरती उपवास सोडतो. अतिशय आनंदी आनंद असतो. लहानपणापासून आजी आम्हाला सांगायची की आपण वरल्या देवाचा नैवेद्य करायचा आहे म्हणून. पाया पडायला लावायची सात वाजता आणि पाया पडून झालं की घराच्या बाहेर जाऊन बसायचं. अजिबात कुणीही कुणाशीही एक शब्द बोलायचा नाही. म्हणलं आजी असं का गं? तर ती म्हणाली होती की बाई देव जेवाय येतोय आज. आम्हाला पटायचंच नाही किंवा ह्याचं औत्सुक्य असायचं की देव कसा जेवायला येईल, मग जेवायला आला तर मग पदार्थ का संपले नाहीत? तर अशी ही एक संकल्पना, श्रद्धा आहे की त्या दिवशी वरचा देव म्हणजे सगळ्यात मोठा किंवा ब्रह्मांड नायक निसर्ग जो ही सृष्टी चालवतो ती एनर्जी जेवायला येते अशी आधीची माणसं म्हणतात. आणि यात बघा ना किती सुंदर अर्थ रप लपला आहे खरं तर. म्हणजे आपण जे काही खातो पितो आनंदाने राहतो ते सगळे पदार्थ किंवा ते धान्य परमेश्वरासमोर ठेवून त्याचे, निसर्गाचे, कृषीराजाचे आभार मानण्याचा हा दिवस असं मला वाटतं. त्यामुळे हा दिवस मला खूप आवडतो आणि इतके सुंदर खमंग चमचमीत पदार्थ चाखायला मिळतात की विचारूच नका. खाऊन खाऊन पोट फुटायची वेळ येते, उपवास सोडायचा असतो आणि तोही असा सुंदर कुरकुरीत अळूच्या वड्या, भजी, तळण, चटण्या, बटाट्याची भाजी, मुळ्याची भाजी, तिखट डाळ, येळवण्याची आमटी, पुरणाची पोळी, गुळवणी, आंबील, भात, आणखी काय काय सांगू. इतके सुंदर पदार्थ आम्ही बनवतो, ते खातो, सर्वांना जेवायलाही बोलवतो. पूर्वी आमच्या घरी हा कार्यक्रम खूप मोठ्या पद्धतीनं असायचा. हळूहळू जॉब किंवा इतर जबाबदाऱ्यांमुळे तो थोडासा कमी होत गेला, पण आम्ही आजही तितक्याच आनंदाने तो साजरा करतो. खरं तर श्रावण म्हणजे सणवार आणि उत्साहाचं वातावरण आणि या सगळ्यात सर्वांना आपल्या घरी जेवायला बोलवणं, ते केळीचे पानं लावणं, बाजूने रांगोळी काढणं, उदाधुपाचे वास आणि त्यांना जेवायला घालणं किंवा तो सागर संगीत मस्त असा उपवास सोडणं, यापेक्षा सुख काय असतं वेगळं. म्हणूनच मला श्रावण आणि सणवार खूप आवडतात. तुम्हाला कसा वाटतो हा व्हिडिओ आणि तुमच्या घरी आहे का अशी काही पद्धत, मला सांगा नक्की आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि मला फॉलोसुद्धा करा.